बिर्याणीला दम द्यायला ठेवलेला आहे तव्या तिथं. आता बिर्याणी होते तोपर्यंत मी ही भांडी पडलेत ना ती घासून घेते सडा. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्च मधला तिसरा गुरुवार आणि आज माझी पूजा एकदम साध्या पद्धतीने केलेली आहे, कारण की माझ्या मिस्टरांनी पूजा मांडलेली आहे आजची. तर तुम्हाला सगळ्यात पहिला पूजा दाखवते मी आज. तर ही एकदम साधी पूजा मांडलेली आहे यांनी, त्यामुळे असे बरं का रांगोळी पण साधीच काढलेली आहे. तर तुम्ही समजून जावा मिस्टरांनी पूजा केल्या म्हटल्यावर. तर आजची गुरुवारची पूजा मिस्टरांनी सकाळीच क करून घेतली आहे, देवपूजा केली, त्यानंतर लगेच पूजा पण मांडली आणि पुस्तक वाचलं, आरती केली देवीची, नंतर नैवेद्य पण दाखवलाय. त्यामुळे आता काय संध्याकाळी निवांत आहे, मी स्वयंपाक साधाच करणार आहे. मी म्हणते आज व्हेज बिर्याणी करायची आणि त्याची रेसिपी तुम्हाला पण दाखवायची असं माझ्या डोक्यात विचार आहे. पण बुवा आता मुलं दमवते त्याच्यावर आहे सगळं. तर काल बुधवारी बाजार झाला आमच्या गावचा आणि बाजारातनं मी शेंगा आणल्या ते ओल्या, तर त्या मला शेंगा उकडायच्या आज. तर त्या शेंगा मी उकडायला ठेवणार आहे आता. तर ह्या शेंगा मी इथं काल धुवून ठेवल्या होत्या, म्हणजे त्यांनीच धुवून ठेवल्या. मी बाजार भरत होते तोपर्यंत त्यांनी शेंगा पिशवीच्या बाजूला काढल्या आणि धुतल्या. तर आता ह्या शेंगा अजून एकदा धुवायच्यात, कारण की ह्यातली माती काहीच निघली नाही, तशीच माती आहे शेंगांमध्ये सगळे अजून. त्यामुळं स्वच्छ जरा धुतल्या पाहिजेत आता सगळे. मग ती शेंगा फोडून टाकायला होतात ना, मग सगळे माती जाऊन बसले शेंगदाण्यात. तर शेंगा किती तुम्हाला दाखवते, थोड्या शेंगा आणल्यातले काय आणल्या नाहीत. तर या शेंगा आणले त्यांना धुतत पहा कशा सगळी तशीच माती आहे. त्यांना म्हणलं चाळणीत नाही एकदा धुवून काढा, म्हणजे सगळी माती निघून जात्या. तर निघल म्हटले माती, पण नाही निघली माती, सगळी तशीच राहिली इथं. किती माती आहे बघा. तर आता काय करायचं आहे माहिती आहे का, ह्या शेंगा काय काय तर कसं बत्त्याला फोडत बसते ते, पण आपण बत्त्याला फोडायच्या ना शेंगा. तर ह्या शेंगा आहेत ना आपण प्रत्येक एक करून नुसतं दाबायची अशी आणि फोडून मोकळी करायची शेंग, म्हणजे कसं मिठाचं पाणी आत जाऊन शेंगदाण्याला लागते. तर सगळ्या शेंगा मी अशा करून घेणार आहे आणि कुकरमध्ये उकळायला ठेवणार आहे शेंगा. तर ह्या शेंगा जास्त ओल्या नाही त्या, थोड्याशाच ओल्या आहेत त्या, वाळायला लागल्यात शेंगा. पण म्हटलं खाल्ल्याच नाहीत शेंगा ओल्या, त्यामुळं म्हटलं आणले मी. तर आता सगळ्या शेंगा मी फोडून घेते आणि मग तुम्हाला बोलते. शेंगा स्वच्छ धुतल्या, सगळी माती काढली शेंगांची आणि कुकरमध्ये मी ठेवलेत, पाणी ओतले कुकरमध्ये, बघू शकताय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मोठं मीठ टाकायचं आहे, तर मी मोठं मीठ एवढं टाकते. आता हे टोपण लावून शिजवून घ्यायचे. आता शेंगा उकडून झाल्या, त्या कुकर पण थंड झालेला आहे. तर मी काय ठरवलं माहिती, कुकर झाल्यावर काम श म्हणजे वेळ शिल्लक होता, तर म्हटलं हे धुवून घ्यायचं. हे कट्टा जरा खराब झाला आहे, पुसून चालत नाही. तर बादलीत पाणी सोडलेलं आहे, इथंच पाणी आहे, पाणी ओतून सगळं धुवून घेणार आहे. वर झाडे ठेवलेत आमचे. हा धुवायचं सगळं धुवून काढायचं. आता पाणी सांडलंय सगळं इथं गोल्यानं.
शेंगा उकडल्या आणि कुकर पण गार झालाय. तर आता शेंगा खायला देते मी यांना. हे आले दुपारचं घरी. शेंगा उकडलेत. ग्लास असा बघा मध्ये मध्ये करतोय लुडबुड.
हे परत खेळतात.
आता दुपारची वेळ आहे आणि सरबत करून दिलाय मुलांना. तर सरबत त्यांना लय आवडतंय, त्यामुळे करायला लागतंय सरबत. मला सांगा सरबत कसा लागतोय? नाही चांगला लागत? तुला कसं लागतंय?
चांगलं लागते.
चांगला लागतोय? तुला लागत नाही चांगला अभिज्ञा?
नाही, मीठ लई आहे.
का? मीठ लय झालंय?
हा.
अगं लिंबू लय आंबट आहे म्हणून मी तसं लागतंय. है नाही गोल्या? आता गपचूप सरबत प्या आणि माझ्यापाशी या झोपायला. आपण झोपूया जरा वेळाला.
मी तुझ्यापाशी,
काय हम्म काय बोलू?
मी तर झोपणार.
हा
मी तर झोपणार.
हा झोपा.
मी तर झोपणार.
हम्म झोपा. तर फायनली माझी व्हेज बिर्याणी करायला ठरलेलं आहे आणि गोलू इकडे माझ्या केसांची विल्हेवाट लावायला लागलेला आहे केसांची. बघा त्याने केस कसे विस्कटलेत माझे उभं राहून इथं. आणि आता वाजले संध्याकाळचे साडेचार वाजून गेलेले आहेत आणि मी अरे का जास्त करतोय. आणि मी व्हेज बिर्याणीची तयारी केलेली आहे. दे इकडे सांडल नको सांडल. व्हेज बिर्याणीची तयारी केली आहे. इकडं उद्या सकाळची पण तयारी मी करून ठेवलेली आहे. ही भाजी निवडून ठेवली आहे कारण की ही भाजी निवडायला वेळ लागतोय आणि मला एवढी भाजी आवडते. सांडल की रे.
छोड गे.
हा काय करणार आहेस? दे. तर मी तुम्हाला तयारी काय काय केली आहे बिर्याणी करायची ती दाखवते. यामध्ये मी फ्लावर आणि वाटाणा शिजत घातलेला आहे. इकडे दूध तापवलेलं आहे, ते काय दाखवायचं आहे. आणि ह्याच्या कुकरमध्ये बटाटा शिजवायला ठेवले. आणि ही भाजी पोकळ्याची भाजी काल बाजारात आणलेली ती निवडून ठेवली, कारण की उद्या सकाळी करायचं म्हणल्यावर गडबड होते लय आणि निवडाय वेळ जातोय. तर इथं चहा पण तयार आहे. कसा लात मारतोय बघा गोल्या, मस्तीला येतोय लय. इथं ठेवून देते बाजूला. तर हे शिजतंय तोपर्यंत म्हणलं चहा करून प्यायचा. चला खाली खाली उतार. काय हा चला उतरा खाली.
तर आता बिर्याणीची तयारी झाली आहे. तांदूळ तर मी शिजवून ठेवलेला आहे. तर तांदूळ का शिजवला आहे बघा, आता शिजला आहे तांदूळ पंच्याऐंशी टक्के. तर इकडं वाटीत दही काढलं आहे, टोमॅटो घेतला आहे इथं आणि कढईमध्ये कांदा भाजायला घेतला आहे आणि पापड पण तळलेत जरा खायला. इथं कांदा तळून घेतलेला आहे आणि या पातेल्यामध्ये सगळ्या भाज्या शिजवून घेतलेत मी. हे सोयाबीन फक्त भिजवून घेतलेलं आहे, बाकीचं वाटाणा फ्लावर बटाटा शिजवून घेतला आहे. तर आता हे आपल्याला कांदा भाजला की टोमॅटो भाजून यांची भाजी करून घ्यायच्या. आणि या बट्ट्यामध्ये आलं लसूण पेस्ट पण बारीक केलेली आहे. तर सगळा पसारा असं दिसतंय किचनमध्ये. काय करायचं म्हणले की पसारा होतो होत असते घरात सगळ्यांच्याच. इकडे मी जी मिक्स मिक्स व्हेजची भाजी जी बनवायची आहे नाही त्यासाठी कांदा टोमॅटो आलं लसूण पेस्ट भाजून घेतलं सगळं तेलामध्ये आणि त्यात चटणी मीठ आणि गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला टाकलाय. आता आपल्याला फक्त हे दही टाकायचं राहिलं होतं, तर हे हे दही पण मी टाकते. त्यात एक वाटी दही घेतलं होतं आणि आता हे चांगलं आपण दही शिजवून घेऊया आता ह्याच्यात. बिर्याणीला दम द्यायला ठेवलेला आहे तव्यात इथं आणि थोडीशी भाजी शिल्लक ठेवली कारण की जास्त भाजी झाली, एवढी भाजी ठेवली डब्यात काढून आता गार झाली की झाकून ठेवायचं. आता बिर्याणी होते तोपर्यंत मी ही भांडी पडलेत ना ती घासून घेते, सगळा किचन कट्टा आवरते. आता भांडी घासून झाली, तेवढं जाळं भरून भांडी पडली होती दुपारपासनं. आणि आता इथं कांदा टोमॅटो काकडी कापून ठेवले सॅलड बिर्याणी बरोबर खायला. आणि बिर्याणी बघा किती मस्त शिजलेली आहे. बिर्याणी ताटामध्ये काढलेली आणि किती भारी दिसते बघा बिर्याणी, लपवलेली आणि भात तर कसला भारी शिजला आहे बघा. तर आता हे आपण सलाड आहे ते ठेवूया ताटात. कांदा बारकाय म्हणून गोल चिरला नाही बरं का. तर ही आजचं आमचं असं आहे बिर्याणी थाळी. आता बिर्याणी कशी झाली काय माहीत नाही मला, आता ह्यांना देणार आहे खायला, नंतर मी खाणार आहे. तर आता बर बराच वेळ झालेला आहे, सकाळपासून ब्लॉग चालू ठेवला आहे मी, अजून संपवला नाही. तर आता ब्लॉग संपवण्याची वेळ आलेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तोपर्यंत बाय बाय.